टप्प्यावरती आहोत ज्या टप्प्यांवरती आपल्याला आर्थिकदृष्ट्या काही गोष्टी माहीत असणं गरजेच्या आहेत. नमस्कार, मी Komal Mohite, तुमचे मार्गदर्शक. आज आपण प्रत्येक जण महिन्याच्या शेवटी एका गोष्टीचा नेहमी विचार करतो. जर तुम्ही हाऊस वाईफ असाल, जर तुम्ही बिझनेस ओनर असाल, तुम्ही जॉब करत असाल, तर एक गोष्ट महिन्याच्या शेवटी नक्कीच मनामध्ये येते की पैसा येतो कुठे आणि जातो कुठे. जर तुमच्याही मनामध्ये हा विचार येत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मग जेव्हा आपण हा विचार करतो तर हा विचार पहिला तर काय येतो? तो याच्यासाठी येतो कारण जी expected amount end of the month आपल्याला असं वाटतं आपल्या अकाउंटमध्ये असली पाहिजे, ती नसते. तर मग याच्या मागचं कारण काय आहे? तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्यामागचं नक्की कारण काय आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर मी याची गॅरंटी तुम्हाला नक्कीच देते की पुढच्या महिन्यापासून हा विचार तुमच्या मनामध्ये कधीच येणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आयुष्याच्या वळणावरती ज्या काही गोष्टी आपल्याला लागतात, ज्या काही वस्तू आपल्याला लागतात, त्या खरंच आपल्याला तितक्या आवश्यक असतात का? हा प्रश्न कधी आपण आपल्या स्वतःला विचारलेला आहे का? कारण हा प्रश्न आपण माईट बी प्रत्येक महिन्यामध्ये हा कधी स्वतःला विचारत नाही. प्रत्येक दोन महिन्यात, प्रत्येक तीन महिन्यात, प्रत्येक सहा महिन्यात हा प्रश्न आपण स्वतःला विचारत नाही. म्हणून महिन्याच्या शेवटी हा प्रश्न आपल्याला नेहमी स्वतःला विचारतो की पैसा येतो कुठे आणि जातो कुठे. तर पहिलं तर आपल्याला आपल्या आर्थिक आयुष्यामध्ये हे समजणं गरजेचं आहे, नीड म्हणजे काय आणि वॉन्ट्स म्हणजे काय. नीड म्हणजे अत्यावश्यक गोष्टी ज्याच्यामुळं जीवन जगणं मुश्किल आहे, आणि वॉन्ट म्हणजे एक मानसिक समाधान. तर नीड म्हणजे काय? अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य. वॉन्ट म्हणजे luxury car, luxury gadgets, luxury watch, branded कपडे, लक्झरी ट्रिप, अजून काही गोष्टी असू शकतात ज्या लक्झरीज तुम्हाला वाटू शकतात, त्या सर्व येतात वॉन्टमध्ये. तर मग आर्थिक जीवनाची सुरुवात म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की मला आयुष्यामध्ये लवकरात लवकर फायनान्शियल फ्रीडम हवा आहे आणि हेच एज्युकेशन फक्त तुमच्यापुरतं नाही तर माझ्या मुलांनाही हे कळालं पाहिजे, माझ्या वाईफलाही, माझ्या हसबंडलाही हे कळालं पाहिजे, तर आज हा व्हिडिओ हा स्वतःपर्यंत न ठेवता तुमच्या फॅमिलीपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत जितका जास्तीत जास्त शेअर करू शकाल तितका शेअर करा. कारण या चुका माहीत बी तुम्ही करत असाल तर तुमचे मित्र, नातेवाईक, तुमचे घरचे हे सुद्धा करत असतील. तर आर्थिक टप्प्यांवरती आपल्याला सर्वात पहिला आणि महत्वाचं कळणं गरजेचं आहे की नीड म्हणजे काय. नीड म्हणजे अत्यावश्यक गोष्टी.
जसं की अन्न हे लागणारच आहे, ते जर खाल्लं नाही तर हेल्थ आपली चांगली कशी राहणार, आपण काम कसे करू शकणार. वस्त्र, चांगले चांगले कपडे आपल्याकडे लागतील जेणेकरून आपण प्रेझेंटेबल राहू. ऑफिसमध्ये असेल, तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल. निवारा, राहण्यासाठी घर तर लागेलच. शिक्षण, आज जर आपल्याला समाजामध्ये स्वतःचं एक कर्तृत्व ठेवायचं आहे किंवा आपलं नाव करायचं आहे तर आपल्याला शिक्षणाची जोड लागेल. त्याचबरोबर आरोग्य खूप जास्त महत्वाचं आहे आजच्या काळामध्ये. आज वयाच्या तिसाव्या वर्षी हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम होत आहेत, आज वयाच्या पस्तीसाव्या वर्षी कॅन्सर रिलेटेड प्रॉब्लेम होत आहेत, आज वयाच्या सदोतीस अडोतीसाव्या वर्षी शुगर, बीपी सारखी गोष्ट येतात आणि सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट स्ट्रेस. त्यामुळे या सगळ्या माझ्या नीड आहेत ज्याच्यावरती मला खर्च करणं हा अत्यावश्यक आहे, ज्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज होणार नाहीये, ज्यासाठी आपण कामही करतोय. मोस्ट इम्पॉर्टंट जी येते, ज्याच्यावरती खर्च नाही झाला पाहिजे आणि ज्याला आपण महत्व हे नीडपेक्षा जास्त देतो ते म्हणजे वॉन्ट. मग तिथे येतात तुमच्या luxury car, luxury gadgets, luxuries mobile, fancy mobile, fancy कपडे, ब्रँडेड कपडे, branded shoes, branded sorry luxury trip, ह्या सर्व तुमच्या वॉन्टमध्ये येतात. आता तुम्ही म्हणाल हे तर खर्च करावेच लागतील, अगदी करावे लागतील, पण ते कधी? जेव्हा तुम्ही तुमच्या फायनान्शियल जर्नीमध्ये राईट ट्रॅकवर असाल तेव्हा. आणि जेव्हा महिन्याचे पैसे येतात कुठे आणि जातात कुठे हा प्रश्न तुमच्या मनात येत नसेल तर तुम्ही अगदीच वॉन्टवरती खर्च करू शकता. पण आज या सोशल दुनियामध्ये तिने केलं म्हणून मला केलं पाहिजे, त्यांनी केलं म्हणून मला केलं पाहिजे, त्यांनी त्यांच्या मुलाचा बर्थडे फॅन्सी केला आहे, त्यांनी त्यांची मुलीची एंगेजमेंट चांगली केली आहे, त्यांनी त्यांच्या मुलाचं ग्रँड लग्न केलं आहे म्हणून मला हे करायचंय, इथेच वॉन्टला सुरुवात होते. आपलं सुख हे आपण दुसऱ्यांवरती नाही ठरवू शकत. त्यामुळं नीड आणि वॉन्ट हे समजणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर असं वाटतं की लवकरात लवकर मला फायनान्शियल फ्रीडम भेटलं पाहिजे, लवकरात लवकर माझे जे काही फायनान्शियल गोल आहेत ते अचीव्ह झाले पाहिजेत, माझे पैसे येतात कुठे जातात कुठे याचा ताळमेळ मला लागला पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला नीड आणि वॉन्ट्स मधला फरक समजून घेणं गरजेचं आहे. आणि तो फक्त समजून घेणं गरजेचं नाहीये, तर त्याच्यावरती इम्प्लिमेंट करून ऍक्शन घेणं सुद्धा गरजेचं आहे.
आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन आणि ऍक्शन घेण्यासारखं काय आहे? काहीच करायचं नाहीये. सिंपल एक छानशी अशी डायरी तुमच्यासाठी बनवा, तुमच्या वाईफलाही द्या आणि मोस्ट इम्पॉर्टंट तुमच्या मुलांनाही द्या, जर तुम्ही तुमच्या मुलांना पॉकेट मनी देत असाल तर. आणि रोज नसेल जमत तर ऍटलिस्ट अल्टरनेट डेला, ऍटलिस्ट वीकली नीडचा एक कॉलम आणि वॉन्टचा एक कॉलम. तुमचा जो काही खर्च होतो, डेली असेल, वीकली असेल, मंथली असेल, तो नीड आणि वॉन्टच्या कॉलममध्ये लिहा. आणि मग बघा, पुढच्याच महिन्यापासून तुम्हाला हे अंडरस्टँड होईल माझा पैसा येतो कुठे आणि जातो कुठे. आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल आणि जर तुम्ही ऍक्शन घेतली असेल तर पुढच्या महिन्यामध्ये याच व्हिडिओवरती येऊन तुम्ही खाली कमेंट करून मला सांगाल की तुमच्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या पैशांमध्ये ताळमेळ आला की नाहीये. व्हिडिओ आवडला असेल, जसं मगाशी सांगितलं, तुमच्यापर्यंत न ठेवता तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन हिट करायला विसरू नका. Thank you so much. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.